संत चांगदेव हे महाराष्ट्रातील अठराव्या शतकातील एक प्रभावशाली योगी आणि संत होते. त्यांचे नाव घेतले की त्यांची योगसाधना, चमत्कार, ज्ञान याची आठवण होते. त्यांनी योगसाधनेच्या जोरावर चौदाशे वर्ष आयुष्य जगल्याचं मानलं जाते. चांगदेव महाराज हे महान साधक होते आणि त्यांची तपश्चर्या अत्यंत कठोर आणि गंभीर होती. त्यांची शिकवण प्रामुख्याने आत्मज्ञान, वैराग्य आणि साधनेसंबंधी होती. संत चांगदेव आणि संत ज्ञानेश्वर यांच्यातील प्रसंग अतिशय प्रसिद्ध आहेत. चांगदेवांनी ज्ञानेश्वर माऊलींना आपले योग सामर्थ्य दाखवण्यासाठी एका मृत वाघावर बसून त्यांच्याकडे प्रयाण केलं. त्याला प्रत्युत्तर म्हणून ज्ञानेश्वर मुक्ताई निवृत्ती आणि सोपान यांनी बसलेल्या भिंतीने चालत त्यांना भेट दिली. या प्रसंगाने चांगदेव फार प्रभावित झाले आणि त्यांनी आपला अहंकार सोडून ज्ञानेश्वर माऊलींना गुरुस्थानी मानलं. हा प्रसंग आजही आध्यात्मिक नम्रतेचा आणि ज्ञानाच्या श्रेष्ठतेचा अद्वितीय उदाहरण मानलं जातं. त्यांचे जीवन हे योग, साधना आणि अध्यात्माच्या गूढ वाटेवर आधारित होतं. ते भगवंताच्या साक्षात्कारासाठी संपूर्ण आयुष्यभर प्रयत्न करत राहिले. त्यांच्या आयुष्यातील विविध कथा लोकांमध्ये प्रचलित आहेत, ज्यात अनेक चमत्कार, तपश्चर्या, वैराग्याचं दर्शन आहे. त्यांनी कोणतेही साहित्य लिहिलेलं नसलं तरी त्यांचे कार्य आणि प्रभाव महाराष्ट्रातील संत परंपरेत अमर आहेत. चांगदेवांचे जीवन आपल्याला शिकवतं की योगशक्ती, तपश्चर्या, वैराग्य असूनही विनम्रता आणि आत्मज्ञान हेच खरे अध्यात्म आहे. त्यांच्या जीवनातील प्रसंग आजही लोकांना साधनेचा आणि भक्तीचा मार्ग दाखवत राहतात.